महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाल्यानं खळबळ माजली आहे. ठाण्यातील चोवीस वर्षीय तरुणानं इन्स्टाग्रामला रील करून शिंदेंच्या घरावर गोळीबार करणार असल्याची धमकी दिली. त्यानंतर शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी ठाण्यातील श्रीनगर पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार केली असून तरुणाला अटक करावी अशी मागणी केली आहे. पोलिसांनी या तरुणावर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. याबाबत शिवसेनेचे पदाधिकारी म्हणाले की, श्रीनगर परिसरातील एक इसम आहे, त्याचे नाव हितेश धेंडे असं आहे. त्यानं साडेसहा वाजताच्या सुमारास इन्स्टाग्रामवर लाईव्ह व्हिडिओ केला. त्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिवीगाळ करणं आणि त्यांच्या घरावर गोळीबार करणार अशी धमकी दिली. आमच्याकडे ही पोस्ट आल्यानंतर आम्ही तातडीने पोलीस ठाणे गाठले आणि संबंधित तरुणाविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची मागणी केली. पोलिसांनी हा गुन्हा नोंद करून घेतलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धमकी देणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. ठाण्यातील श्रीनगर येथील वारलीपाडा येथे राहणारा तरुण, ज्याचं नाव हितेश धेंडे आहे, त्यानं शिंदेंना धमकी देणारा व्हिडिओ पोस्ट केला. हितेशचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संतप्त शिवसैनिकांनी श्रीनगर पोलीस ठाण्याबाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी केली. संबंधित तरुणाविरोधात शिवसेना पदाधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी अधिकाऱ्यांकडे केली. दरम्यान हा तरुण विकृत प्रवृत्तीचा असून त्याने ही पोस्ट का केली, एकनाथ शिंदे यांना धमकी का दिली याचा पोलीस तपास करतायत. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतरही शिवसैनिकानं या तरुणाचा शोध सुरू केल्याचं कार्यकर्त्यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.